मी आज नालंदा बौद्ध व्यवहार संघभूमी नागेवाडी येथे भिंक भिक्खू संघास तथा भदंत सेवली भंते यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. सर्व भिक्खू संघ परभणीहून कुठं सर
चैत्यभूमी.
चैत्यभूमी येथे जात आहेत. भिक्खू संघासोबत भगवान बुद्धाच्या हस्ते आहेत. सर्व उपासक आणि उपासिकांना, सर्व बहुजनांना आवर्जून भदंत सेवली भंते आपल्याला आव्हान तथा संदेश देत आहेत.
नालंदा बुद्धविहार संघभूमी नागेवाडी या ठिकाणी चोवीस जानेवारी रोजी थायलंड, कंबोडिया, श्रीलंका, ब्रह्मदेश या चार ते पाच देशामधून भगवान बुद्धाचा अस्थिकलश घेऊन सतरा जानेवारी रोजी ते परभणी येथून निघालेले आहेत. चोवीस जानेवारीला ते नालंदा बुद्धविहारामध्ये मुक्कामासाठी येतील. नाश्ता, फलाहार, भोजन होईल आणि जवळजवळ पंचवीस जानेवारीच्या आसपास दोन ते तीनच्या आसपास ते सेलगावमध्ये पोहोचतील. त्यामध्ये नियोजन आणि आयोजक एक आमचे किरण सोनवणे असतील आणि त्यांचा कार्यकारी मंडळ असेल आणि संपूर्ण पंचक्रोशीतील उपासक उपासिकांनी पंचवीस जानेवारीच्या आसपास दोन ते तीनच्या दरम्यान आपण भिक्खू संघाचं फूल देऊन सत्कार करायचा आहे, स्वागत करायचं आहे. त्यांना काही जे असेल जे आवश्यक ते आपण खीरदान वगैरे धम्मदान आपण करून भंतेजींकडून आपण पंचशील आणि आशीर्वाद आणि उपदेश ग्रहण करून जीवन त्या दिवसाचं तो दिवस आपण कारणी लावायचा आहे. एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो. भंते शिवली.